तुम्हाला नसून दररोज पाणी येणार आहे. पाचव्या दिवशी बी नाही, आठव्या दिवशी बी नाही, चौथ्या दिवशी बी नाही. आता ही जी नवीन पाईपलाईन टाकली त्याचं कामच ते आहे. फक्त आता रोज दिले की तुम्ही बी कटाळसाल, तुम्ही सांगता रोज देऊ नका मला. पहिले केले गुलाबचंद नगर ते अं, पाणी तिकडं फोर्स जात नाही का?
कराड हा गुलाबचंद. पोस्टनं जाते पण ते लेट झालं की नाही, त्याच्यामुळे एखाद्या दिवशी प्रॉब्लेम येतो.
बरं, आता तुम्ही टेस्टिंग बरोबर करून घ्या आणि पाणी प्रेशर नाही केलं पाहिजे.
हो हो. बरं.
आणि आपल्याला आजची तारीख किती आहे?
नऊ.
नऊ आहे, नऊ नऊ.
नऊ.
नऊ तारीख.
नऊ नऊ.
नऊ नऊ.
पंधरापासून दररोज याची टेस्टिंग चालू करायची आपल्याला आणि नवरात्रीच्या पहिल्या माळ्यालाच दररोज पाणी गेलं पाहिजे.
बरं बरं. गेलं पाहिजे, हो.
हां हां.
हो ना. मी यांचं पाणी लागलं की एकदा चेक करून घेतो फक्त ते समोर.
पाणी लागलं की यांच्याकडे जा, तिथे शेवटच्या घरापर्यंत चेक करा, शेवटच्या घरापर्यंत की किती स्पीड आहे पाण्याचा.
बरं बरं.
हां
कोणाची अडचण आहे? पाटील वगैरे आहेत का?
हा, बऱ्याच महिन्यात माझ्याकडे आलेलं आहे.
पाणीच नाही आपल्या
बरं बरं बरं. मी चेक करून घेतो पाणी लागलं की.
हां, चेक करून. हां,
हो हो.
तुम्ही एक काम कर पिंटू, म्हणत मी जर पैसे टाकायचे शासनाचे आणि जर तुम्हाला बाकी बांधून द्यायचं तर या प्रोसेसला सहा तीन चार महिने लागतात.
नाही, तसं तर फोटो हा.
पैशाला काहीच नाही करत. मी तुम्हाला बांधून देतो, त्याला सभामंडप पण देतो, समोर मागे मंदिराचं फाउंडेशन देतो. फक्त वरच्या घोंगटचे पैसे तुम्ही जमा करा, ते आम्हाला देता येत नाही.
चालेल.
हां.